आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सेनेचा नाव काढून राजकारण करताय. सेनेचा वळीला कटकाई घेतली यांनी आचारसंहितेमध्ये. आचारसंहितेचं उल्लंघन करताय. राजकीय सभा ही राजकीय सभा विदाऊट परवानगी. यांच्यावर सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले. जे स्टेजवर बसले होते यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
मालेगाव निवडणूक शाखा राजकीय दबावाखाली आहे का? जे सर्व टी व्ही न्यूज चॅनल आणि वृत्तपत्रांना दिसले ते निवडणूक शाखेला दिसले नसावे का? मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथे चिंतन सभा राड्याप्रकरणी पोलिसांनी दाखल केला गुन्हा. ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला ते मोठे मातब्बर राजकीय पुढारी असल्याने मालेगाव निवडणूक शाखेच्या फ्लाईंग पथकाने आचारसंहिता उल्लंघनाबाबत अनुचित प्रकार घडलाच नसल्याचा अजब अहवाल दिला का? चर्चा. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथे विनापरवानगी धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे, काँग्रेस नेते श्याम सनेर, भाजपचे दीपक पवार, डॉक्टर विलास बच्छाव आदींनी भाजप व काँग्रेसचे उमेदवार यांच्या विरोधात चिंतन मेळावा घेतला. येथे वादग्रस्त बोर्ड लावण्यात आला. वादग्रस्त भाषणे झाली, मारामाऱ्या झाल्या, बोर्ड फाडण्यात आल्याची घटना देखील घडली. प्रसारमाध्यमांना बातम्या देखील प्रसिद्ध झाल्या. तरी देखील याची दखल न घेता मालेगाव निवडणूक शाखेचे फ्लाईंग स्क्वॉड पथकाचे सदस्य उदय गोसावी यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांना या ठिकाणी आचारसंहिता उल्लंघनाबाबतचा अनुचित प्रकार घडलाच नाही असा अजब अहवाल सादर केला. ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे ते मोठे मातब्बर राजकीय पुढारी होते म्हणून असा अहवाल दिला का, हा प्रश्न देखील उपस्थित होऊन आश्चर्य व्यक्त केले जात आहे. आचारसंहिता लागताच मालेगाव एका मोठ्या राजकीय नेत्याचा मेळावा सभा पार पडली, तरी देखील याचीही दखल निवडणूक आयोगाने शाखेने घेतली नसल्याचे समजते. आचारसंहितेच्या उल्लंघनाच्या तक्रारी स्वतःहून येण्याची वाट हे अधिकारी बघतात का, अशी चर्चा देखील आता जोर धरू लागली आहे.
अ, सर, आमचा जो अहवाल गेलेला आहे, सोळा तारखेला आमची टीम जी होती आठ ते चार या कालावधीमध्ये अ, इथं कार्यरत होती, F S T team number एक. तर आम्हाला तीन वाजता आचारसंहिता कक्षामधून माहिती मिळाली की अशा पद्धतीने दाभाडीमध्ये काहीतरी आचारसंहिता भंगाची तक्रार आहे. तर आम्ही त्यानंतर तीन वाजता तिथं पोचल्यानंतर तिथं पोलीस कर्मचारी अ, पहिलेपासून तिथं तैनात होते आणि तिथं आचारसंहिता भंगाचा आम्हाला तसं काही तिथं आढळून आलं नाही. आम्ही ज्यानंतर गेलो होतो, म्हणजे जेव्हा तिथं पोचलो आम्ही, तिथं तर फक्त पोलीस कर्मचारी तैनात होते आणि जिथं सभेचा विषय होता तो आमच्या अगोदरच होऊन गेलेला होता तो.
तिथे तुम्ही काही व्हिडिओ शूटिंग वगैरे सगळं काही केलं का तुमच्या?
व्हिडिओ शूटिंग थोडंफार केलेलं आहे. टीमच गेली होती आमची सोबत.
बरं, राजकीय दबावाखाली निवडणूक निर्णय अधिकारी आहेत का असं?
नाही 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 तसा काही कुठलाही प्रकार नाही आहे.